नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आपण बघू शकता हा आपला तेरा डबल झिरो सात बेने प्लॉट होता. आपण पाडेगाव कृषी विद्यापीठातून आणलेला हा बेने आहे. गेल्या वर्षी आपण आणलं होतं, तर आपण तिथं एक एकर लावलं होतं. त्याचंच हे जूनमध्ये लागण केलेली होती ह्या ऊसाची. तर आपल्या हा जूनचा प्लॉट होता, एक फुटा एक डोळा पद्धत लावलेली होती. आपण बघू शकता ह्याला सात आठ डोळे फुटवे झालेले. तर हे जूनमध्ये असल्यामुळं याची ऊसाची पाऊस जास्त असल्यामुळं जास्त फुटव्यांची संख्या कमी होते, कमी प्रमाणात होत असते. ऑक्टोंबरची लागवड ही नंबर एक ऊसासाठी राहत असते, पण आपण जूनमध्ये लावल्यामुळे जास्त काही फुटवे झालेले नाही, बघू शकता. तर हे आपला बेने प्लॉट होता. हे दोन एकरचा बेने प्लॉट पूर्णतः बेण्यासाठी गेलेला आहे. आता सध्या आपल्याकडे हा संपलेला आहे. आपल्याकडे हाच प्लॉट दुसरीकडं दीड एकर आहे, तो पण बेण्यासाठी आपण चालू केलेला आहे, देण्यासाठी चालू केलेला आहे. आपण ते पण बघणार आहोत, मग ते पण दाखवतो. चला आपण बघू ते. बघा आपला हा दुसरा प्लॉट बेने प्लॉट चालू केलेला आहे, बघू शकता आपण. हे किती कांड्यावर आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पंधरा सोळा सतरा सतरा सोळा सतरा अठरा कांड्यापर्यंत आहे. तर हे पण आपण बेण्यासाठी प्लॉट चालू केलेला आहे. सव्वा एकरचा होता, दीड दीड ते सव्वा एकरचा प्लॉट आहे. त्यापैकी हे बघू शकता की हे अर्धा एकर आत्ता सध्या प्लॉट तुटलेला आहे दोन दिवसामध्ये. तर आपल्याला ज्यांना कोणाला पाहिजे असेल ते या नंबरवर, स्क्रीनवरल्या नंबरवर संपर्क साधावा आणि लवकरात लवकर बेणे आपले घेऊन जाणे, कारण की लवकरच हा बेणे प्लॉट संपणार आहे. ह्या एका दिवसामध्ये ह्या अर्धा एकरचा प्लॉट गेलेला आहे, तरी आता एक एकर राहिलेला आहे. तर लवकरात लवकर संपर्क साधा.